सोलापूर श्रमिक पत्रकार संघाच्या रविवारी घेण्यात आलेल्या वार्षिक सर्वसाधारण सभेत अध्यक्षपदी सलग बाराव्यांदा विक्रम खेलबुडे यांची निवड झाली.
सोलापूर श्रमिक पत्रकार संघाची वार्षिक सर्वसाधारण सभा रविवारी आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी संघाच्या कार्यालयात विक्रम खेलबुडे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. प्रारंभी सरचिटणीस सागर सुरवसे यांनी मागील वर्षाच्या सभेचं इतिवृत्त वाचून दाखवलं, त्याला मंजुरी देण्यात आली. त्यानंतर मावळते खजिनदार विनोद कामतकर यांनी वार्षिक जमा खर्च सादर केला, त्याला सर्वानुमते मंजुरी देण्यात आली. दरम्यान अध्यक्षपदासाठी पुन्हा विक्रम खेलबुडे यांची बिनविरोध निवड करण्याची सूचना किरण बनसोडे यांनी मांडली, तर त्याला संगमेश जेऊरे, विश्वभूषण लिमये यांनी अनुमोदन दिलं. विक्रम खेलबुडे यांनी बाराव्यांदा अध्यक्षपदी विराजमान होत नवा इतिहास घडवला आहे. दरम्यान अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर गुलाल उधळत ढोल ताशाच्या गजरात जल्लोष करण्यात आला. पत्रकारांसाठी विविध उपयोगी उपक्रम राबवले. पत्रकारांसाठी आगामी काळात विविध उपक्रम राबवण्यात येणार आहेत. सर्वांनी टाकलेल्या विश्वासाला पात्र राहण्याचा प्रयत्न करणार असल्याची ग्वाही विक्रमवीर नूतन अध्यक्ष विक्रम खेलबुडे यांनी दिली.
चा प्रश्न असू द्या, मेडिकल मेडिक्लेमचा विषय आहे, पत्रकारांच्या पाल्यांना शिष्यवृत्ती आहे, हे उपक्रम अखंडपणे चालू राहण्याबरोबरच आणखी काही पत्रकार सभासदांच्या हिताचे उपक्रम यापुढील काळात राबवणार आहे, एवढंच मी या निमित्ताने सांगतो. मला परत संधी दिली त्याबद्दल मी पुनश्च एकदा सर्व सभासदांचे आभार मानतो.
निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून ज्येष्ठ पत्रकार ॲडव्होकेट राजकुमार नरोटे यांनी काम पाहिलं. निवडीनंतर अध्यक्ष आणि सरचिटणीस यांचा निवडणूक निर्णय अधिकारी ॲडव्होकेट राजकुमार नरोटे, माजी अध्यक्ष संजीव पिंपरकर, चंद्रशेखर कव्हेकर, प्रशांत जोशी, इन सोलापूर न्यूजचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. आयत्यावेळी पत्रकारांनी विविध सूचना मांडल्या.
जे कोण काही ते ज्यांचे समज गैरसमज झालेले आहेत ते दूर करण्याचं काम विक्रम नक्कीच करेल याची मला खात्री आहे. कारण त्यांनी या गेल्या अकरा वर्षांमध्ये जे काम केलेलं आहे त्याचा मी वारंवार उल्लेख केलेला आहे, ते अतिशय उल्लेखनीय आणि वैशिष्ट्यपूर्ण काम आहे. आणि सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती, विक्रम काम करतो आहे म्हणून फक्त विक्रमलाच करू द्यायचं असं न करता हे काम जे आहे ते सगळ्यांनाच पुढं न्यायचं आहे.
ही एवढीच मी आपल्याला विनंती करतो. आणि संघ आणि संघ भावना हे हे डोळ्यासमोर ठेवून या सगळ्या वाढीस कशा लागतील या दृष्टीनं आपण प्रयत्न करूया.
यावेळी सदस्य पत्रकार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावर्षीचे नूतन पदाधिकारी आणि कार्यकारिणी याप्रमाणे: अध्यक्ष विक्रम खेलबुडे, कार्याध्यक्ष कृष्णकांत चव्हाण, सरचिटणीस सागर सुरवसे, खजिनदार किरण बनसोडे, उपाध्यक्ष उमेश कदम, आफताब शेख, अजित उमरजकर, नितीन पात्रे, अजित संगवे, रतन बनसोडे, चिटणीस तात्या लांडगे, संगमेश जेऊरे, वेणुगोपाल गाडी, सहचिटणीस अजित बिराजदार, रामेश्वर विभूते, कार्यकारिणी सदस्य श्रीनिवास दुध्याल, राजकुमार माने, विजय थोरात, राजकुमार वाघमारे, रणजित जोशी, विजयकुमार राजापुरे, विजय साळवे, सचिन जाधव, विकास कस्तुरे, संदीप एरवडे, डॉक्टर समीर इनामदार, सलमान पिरजादे, विरल गायकवाड, रोहन नंदाने, मनोज हुलसुरे, विश्वभूषण लिमये, व्यंकटेश दोंता, मुजम्मिल शहानूरकर, रोहन श्रीराम, सुदर्शन भालेराव आणि अमोल साळुंखे.